प्रत्यक्ष पुराणी बंद केली. किंवा ब्रह्महत्याला आशीर्वाद घ्या आणि वाल्मिक किंकर हे नामानं केले महाराज. पण कसल्या बी अधर्म्याला पोटात घ्यायची ताकद
पुन्हा
नामात आहे.
स्वतेची झाले ब्रह्म रूप.
सुयतीची झाली ब्रह्मरूप. जग जाहीर आहे. नामानं कसली बी अधर्मी पोटात घेतली आणि माया पोटात, हा त्याच्यामुळं नामाच्या पोटात जगातल्या सर्व साधनेचा अंतर्भाव. ही मोजक्या मोजक्या सांगितल्या गेली ती विलया, सर्वाचाच लय नामाच्या पोटात आहे. म्हणून वेगळ्या साधना करा. बघा, ज्या अर्थी भगवान म्हणतात सर्व धर्मान परित्यज्य, कुठलाच धर्म पाळू नको. मातृधर्म नाही, पितृधर्म नाही, स्वस्त्री धर्म नाही, कुठलाच धर्म पाळायचा. कोण मायन कोण बाप, कोण गणगोत, हा कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, गणगोत नाही नामा पुढं
पुन्हा पुढं बायको पुढं नाही.
ही येडी उठत तिथं बायको पुढं माय नाही बाप नाही म्हणते. असली ह्यांची भाषा आहे.
कुणासाठी म्हणाली ती माय बी नाही बाप बी नाही.
येडी येडी जत्रा बायकोसाठी म्हणते, तिला समाधान वाटावं म्हणून माईला बी विचारित नाही बापाला बी विचारित नाही, का तर ती सोंग खुश करायचंय. आणि माईला विचारित नाही बापाला विचारित नाही म्हणलं की ती बुरकुंड इतकं तालात येऊ येऊन सेवा करतोय. हा मग ती तसलं नाही काय, हे नामासाठी चाललंय. कुंकड लावायचं नाही. विडाला विडाला विडाला. नामासाठी कोणताच धर्म नाही, नाम हाच धर्म.
काय नामाला वेगळा धर्म
काहीच पाळायची गरज नाही, कारण ही सर्व नामाच्या पोटात आहे.
कोण आहेत?
अहो मला सांगा, माईला विचारित नाही, बापाला विचारित नाही, पण इमानदारीनं नाम चिंतन करतोय. आई वडिलाला काय फायदा? बोला. दोन्ही पक्ष पाहे.